लाव, हा लाव.
आण बाई, आणि कॅरी बॅग आण, 5 रुपये आण. तुझ्या बाळाला सुख लागू दे.
चला आता आणलं त्यांना पैसे द्यायला. हा धरा.
दर बाई, सुखी राहू दे बाबा माझा.
नवरी बाई येत या.
हा, नवरी बाई लग्न येऊ, चांगलं होऊ दे.
सांगितलं त्यांना.
संसार परपंचाला चांगलं येत, बरकत येऊ दे.
आता गाडी होत का पोरग?
हा, आता होतं की. आता जा, आताच म्हणलं की दीदी म्हणली की आता.
हा ती. <laughs> हा.
येऊ का बाई?
तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा त्या जोगवा मागायला आल्या होत्या. त्यांनी 10-5 रुपये म्हणले, 5 रुपये दे, पण 10 रुपये दिलं. माझ्याकडे 5 रुपये काय नव्हतं, 10ची नोट होती, 10 रुपये दिलं. आणि जोगवा पण वाढलं गव्हाचं पीठ. म्हणले पिशवी दे का, आता कशात घेऊ ही? तर एक पिशवी पण दिली त्यांना. तर माझ्या आता घरं पुसून झाली, स्वयंपाक झाला, भांडी झाली. आता फक्त राहिले धुणं धुवायचं. स्वीटीला जेवायला इथे घातलं, रात्री जेवल्या नव्हत्या त्या. आणि आता जाणार आहे स्वीटीला. रात्री घेतले सागरला कपडे. आता निघाले सगळी लग्नाची कपडे आणायला, म्हणजे स्वीटीचीच राहिल्यात फक्त. तर चला आता मी धुणं धुवून घेते अगोदर आणि नंतर जेवण करते. पिहू पारोशी, पिहूला पण आंघोळ घालायची, कृष्णाला पण लावलं शाळेत. तर ब्लॉग कंटिन्यू करा. आता काय काय आता काय माहिती, आता तर घरातली तर कामं झाली, एवढंच राहिले घरातलं काम. तर इकडं कृष्ण पण आलाय शाळेत ना, आणि पिहूची पण झाली आंघोळ, माझं पण धुणं धुवून झाले. तर आता ही जाणार आहेत. ओम आला इकडं आत्यांसोबत आणि ताईंसोबत. काय कुठे दीदी? राणीच्या घरी बाई. अयो पिहू मांजर कुठं घेतलं? अगं सोड खाली त्याला, अगं सोड. काय करतय, काय करतय?
बरोबर तिला बरोबर ना का?
जेवण केलं ना आत्या तुम्ही?
जेवण तिकडे करून आले की.
स्वयंपाक केलाय की मी?
तू स्वयंपाक केला पण तिथं गेली मोठ्या गाडी.
काय यो पिहू बघा कसली भारी बसली.
तुम्हाला डोकं आउट झालंय माझं आता काय
इकडं मला राणीने साडी दिली काढून वटी भरायला. आता आता ही साडी नेसा.
पहिल्यांदाच आलेत ना त्या घरी म्हणून त्या काय सारखं सारखं येतात का?
अहो काय झालंय आता आत्ताच्या आता भरस पण तुमचा पण मीटिंगला होतं का नाही, इतकी आधी मला
बसा, बसायला टाकी राणी. इथंच भरायची का? बसा.
काय 20-25 लाख रुपये मिळतील ते असंच
सागरचीच मम्मी आली नाही.
सागरची मम्मी दुकानात बस झाली.
काय तर थोडंफार पेंडिंगला पण राहते. माझं कुणाकडे घ्यायची गरज नाही, मग पडणार मला ते 5-6 कामं झालेत, मग हे कामच पूर्ण करा मला.
गेले की दोघे जण कुठं राहते सागर त्या शेकोला. लवकर नवरा मिळू दे, मला लाडू खायला येऊ दे.
आलं
हो या की उलट 4-5 दिवस अगोदरच या लाडू खायला.
लग्नाला.
नाही राहू दे, राहू दे, कसं आहे का ते आमची पूर्वी कापण चांगला मग व्यवस्थित असं जरा राहू दे.
राहू दे तसंच. हा राहू दे.
आणि ती एक
हे दे ना पिशवी दे कृष्णा.
असू दे.
तायाव
कुकू कुठं आहे कुकू?
इकडं घातली बघा आत्यांनी साडी. आता
शालू घ्यायचा आणि तिथे काय साड्या जर चांगल्या वाटल्या पण घ्यायचं आता शालू मेन तिच्या पसंतीचं घ्यायचं.
कोणाच्या?
ते ह्याच्या कलरच घ्यावं लागेल आता, त्याला सूट घेतला तशाच कलरचं
हा हा, तसं तसं कर,
लेकर खेळतात लय.
सेम मॅचिंग.
ते रात्री काल.
इकडं जायचे आता कपडे आणायला सुटीला. पिऊ लागली महाग ह्यांच्या आता. इकडं ताई पण आल्या, ताई मला म्हणते चल, पण लेकरांपाशी एक जण लागतंय.
अगं हाय की इथं रानात नाही वैताग येऊ तर राधा असलं नसतं तरी नसतं वैताग.
खरं काय विचारा बरं तिला हाक मारून, बघू काय होतंय. चला तर बघा कपडे आणायला सगळी गेलेत आता आणि लेकरं ठेवलेत माझ्यापाशी. इकडे ओम रडतोय आणि इकडं कृष्णा रडत बसलाय बाहेर, का तर ती सायकलीसाठी रडते. सायकल त्याची तिकडल्या घरी या. आणि पिऊ सकाळ जायसाठी रडते, का तर तिने ऐकलं होतं जायचं म्हणून. चल म्हणते तिकडे गाडीवर बसून, म्हणलं नको, उन्हातानाची आपली घरात. कसं कालवा चालू यांचा. हाय राधा, राधाला तर कुठंच नेत नाहीत, आपलं उलट माग लागतंय. मला यायची ना ओमालाच देते. त्या दिवशी पण ओमाला शूटिंगला नेल तर राधाला घरीच ठेवलं होतं. माझ्यासोबत नेते राधा. काय करायचं? तर चला आता आम्ही जेवण करून घेतो. मी जेवण नाही केलं, आणखी जेवते. तर मी सकाळी बटाटा, गवारीची शेंग आणि मटकीची भाजी केली. तर बघा मी टोपलं भरून स्वयंपाक केला, तर आत्या तिकडल्याच घरी जेवल्या. तर चला आता मी जेवण करते. तर मी बनवली बघा मटकीची भाजी आणि रात्रीचा भात आहे, गवारीची शेंग आणि चपाती घेतली खायला. पिवड्या खाती कुरवडी. तर बघा जेवण करून नुसतं झोप काय लागली नाही, नुसती लोळत होती. लेकरांनी इतका वैताग दिला मला, लय वैताग दिला. आणि प्रियंका ताई 4 वाजता आल्यात बघा. आणि आत्या ताई स्वीटी सागर दुकानात कपड्याच्या, आणखीन काय आले नाहीत. म्हटलं तोपर्यंत पार्लरला जाऊन यावं. तर हो इकडे सगळी इकडं तिकडं कुठं लगे आत्याचं घरच गाठायचं डायरेक्ट वरनं. चल इकडे आ. इकडं खेळत बसल्यात. पिऊ पण नाटापटा केला तिचा, आवरले खेळायला. चल म्हणते खेळाय. बूट नाही घातला बाळा, चप्पल नाही घातली. हाय पिवड्या आई पिऊ कुठं जायचं? तर बघा मी चाललेच होते तवर लेकरं लय अडण करत होती म्हणून त्यांच्याकडे गेली. तोपर्यंत आल्या बघा इकडे सुटी पण आल्यात, सगळेच आल्यात. घेतला का शाल?
घेतलंय ते काय बाहेर काय बाहेर
कसं घेतलं? चला दाखवा. लय भारी घेतलं म्हणतात, बघू चला कसला भारी घेतलाय, मला बघायचंय तुमचा शालू.
लय भारी घातलं.
लय भारी घेतलाय ना?
मामी होत्या. लय भारी घातलं.
चला दाखवा.
आवडीने घेतलाय.
हा
त्यांच्याच आवडीने घेतलाय.
त्यांच्या आवडीने घेतलाय. चला आता मी दाखवते तुम्हाला बॅगच्या कॅमेऱ्याने कसं घेतलाय कसं नाही ते कपडे. जेवायला पण प्रियंका ताईंनी इकडे ताट करून आणल्यात, जायचंय इकडं. आता स्वीटी दाखवायला लागल्यात कपडे.
एकूण
पियू बघा आता शाल आहे ना.
काय ती शालूचं 1100 गेले.
तर बघा स्वीटीचा शालू, शालूच आहे ना ही? भारी मस्त. काय काय घेतलंय आता दाखवते स्वीटी, मी पण बसते इथंच. <laughs> आणि कशाची?
साखरपुड्याची.
चांगली घे.
हा, बाकीच्या काय नॉर्मल साड्या आहेत.
दोन झाले, किती घेतलेत? <laughs>
ती काय माहित कशाची.
कळालं, पिवळे आहे ती सगळे. दाखवा.
ती साखरपुड्याची की तेलाची.
संपलं का?
संपलं की आता.
झालं बघा आमच्या स्वीटीच्या साड्या कशा वाटल्या नक्की सांगा कमेंट करून. काय
साड्या झेपायचे ते जेव म्हणून तिला.
साड्या झेपत्यात? हो, साड्या झेपणार का नाहीत तुम्हाला? मग सांगा की सासूबाईला.
जेव पोटभर म्हणजे साड्या झेपतील.
जेवण करा म्हणजे लग्नात साड्या झेपतात. कोणाला घेतली? वरमाई. चांगली. शंभूची कपडे.
कान पिळण्याचा ड्रेस.
कान पिळण्यासाठी. कान पिळून दाखवताय का मला?
हा, कान पिळून दाखवायचं.
कान पिळायचे कपडे कान पिळून दाखवतात मला.
असा असा कान पिळायचा.
माझा नाही बघ पिळायचा. तेव्हा ताई. तर आता चाललेत बघा संध्याकाळचं 6 वाजून गेलेत आणि काय माहिती आता मी हळदी कुंकू लावून घेते. पिऊ रडती मोबाईल घ्यायसाठी. थांब थोड्या वेळ मग देते बघायला तुला.
आपलं आता येते म्हणून काय ती साडी सुद्धा घेताना फोटो टाकली होती. आम्ही म्हणलं प्रियंका नाही आवडते का नाही, आवडते का नाही, ती साडी आवडते का नाही, त्यांची वाट बघत होती. म्हणलं नाही.
कोण काय म्हणतंय काय?
हा, नाही नाही,
कुंकू लाव.
मला वाटलं.
तर आता निघालेत बघा सगळे.